प्रेक्षक हो नमस्कार, the state या युट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ashok chavan भाजपच्या वाटेवर या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काँग्रेस पक्षाचे मातब्बर नेते अशोक चव्हाण यांनी आपल्या आमदारकीचा आणि काँग्रेसच्या प्राथमिक पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. काँग्रेस पक्षासाठी हा जबरदस्त असा राजकीय धक्का आहे. दोन वेळचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या जाण्यामुळं मराठवाड्यामध्ये आणि विशेष करून नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाचं मोठं नुकसान झालेलं आहे. अशोक चव्हाण कोणत्या राजकीय पक्षात प्रवेश करतील याबाबत सध्या वेगवेगळ्या चर्चा ऐकायला मिळत आहेत. येणाऱ्या दोन दिवसामध्ये आपण आपली राजकीय भूमिका जाहीर करू अशा प्रकारचं वक्तव्य अशोक चव्हाण यांनी केलेलं आहे. पंधरा तारखेला छत्रपती संभाजीनगरमध्ये भारतीय जनता पक्षाचे नेते अमित शहा यांचा एक कार्यक्रम होणार आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये अशोक चव्हाण हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील अशा प्रकारच्या चर्चा सध्या ऐकायला मिळत आहेत. अर्थातच अशोक चव्हाण हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील अशा प्रकारच्या चर्चा गेल्या एक ते दीड वर्षापासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये होत होत्या. अर्थातच या चर्चा ज्यावेळी होत होत्या त्यावेळी अशोक चव्हाण यांनी या चर्चांना खरं तर धुडकावून लावले होते. आपण काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ आहोत आणि आपण काँग्रेस पक्षातच राहणार अशा प्रकारचे वक्तव्य त्यांनी त्यावेळी केलेली होती. अशोक चव्हाण यांचे वडील शंकरराव चव्हाण हे सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले होते. त्याचबरोबर केंद्रामध्ये त्यांनी गृहमंत्रीपद भूषवलेले होते. अशोक चव्हाण तसेच शंकरराव चव्हाण म्हणजेच वडील आणि मुलगा हे मुख्यमंत्री पदावरती जाणं ही खरं तर एक दुर्मिळ गोष्ट, परंतु काँग्रेस पक्षाने ती साध्य केलेली होती. म्हणजेच अशोक चव्हाण हे काँग्रेस पक्षामध्ये अत्यंत महत्वाची जबाबदारी खरं तर निभावत होते. अशोक चव्हाण यांच्या जाण्यामुळं मराठवाड्याच्या राजकारणामध्ये काँग्रेस पक्षाला नक्कीच मोठा धक्का बसलेला आहे. परंतु अशोक चव्हाण यांनी पक्ष सोडण्यासाठी हीच वेळ का निवडली?
येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये राज्यसभेच्या निवडणुका होणार आहेत. अर्थातच अशोक चव्हाण यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिल्यामुळं अशोक चव्हाण यांच्या बरोबर काँग्रेस पक्षाचे इतर विधानसभेतील तसेच विधान परिषदेतील आमदार सुद्धा त्यांच्याबरोबर आपल्या आमदारकीचा राजीनामा देऊ शकतात अशा प्रकारची चर्चा सुरू आहे. काँग्रेस पक्षाचे बारा ते तेरा आमदार अशोक चव्हाण यांच्या बरोबर जाऊ शकतात अशा प्रकारची चर्चा सध्या सुरू आहे. अर्थातच अशोक चव्हाण यांच्या बरोबर काँग्रेस पक्षातील सध्याचे विधानसभा, विधान परिषद अथवा माजी आमदार किती प्रमाणात जातात यावरती वेगवेगळ्या चर्चा ऐकायला मिळत आहेत. अशोक चव्हाण यांच्या रूपानं काँग्रेस पक्ष फोडण्यात भारतीय जनता पक्षाला खरं तर यश मिळालेलं आहे. अशोक चव्हाण यांच्या एकंदरीत राजकीय भूमिकेविषयी नेहमीच संशय राहिलेला आहे. म्हणजेच गेल्या दोन वर्षामध्ये त्यांच्या राजकीय भूमिकेकडे नेहमीच संशयानं पाहिलं गेलेलं आहे. ज्यावेळी राहुल नार्वेकर यांची विधानसभेच्या सभापतीपदी निवड झाली त्या निवडणुकीवेळी काँग्रेस पक्षाचे जे अकरा आमदार गैरहजर होते त्या अकरापैकी जवळजवळ सात ते आठ आमदार हे अशोक चव्हाण यांच्या गटाचे होते अशा प्रकारची चर्चा सुद्धा सध्या होताना दिसत आहे. अशोक चव्हाण यांना मानणाऱ्या आमदारांची संख्या ही काँग्रेसमध्ये मोठी आहे. त्यामुळं काँग्रेस पक्षाला मोठ्या प्रमाणामध्ये पक्षांतर्गत डॅमेज कंट्रोल करावं लागणार आहे. म्हणजेच जे आमदार पक्ष सोडू इच्छितात किंवा तशी त्यांची इच्छा आहे किंवा तसा त्यांचा विचार आहे, त्यांचं मन काँग्रेसच्या महाराष्ट्रातील नेतृत्वाला वळवावं लागेल आणि त्यांना त्या चर्चेपासून किंवा त्यांच्या या निर्णयापासून परावृत्त करावं लागेल. अशोक चव्हाण यांच्या जाण्यामुळं महाराष्ट्रात काँग्रेस पक्ष हा खरं तर खिळखिळा झालेला आहे. काँग्रेस पक्षाचे मुख्यमंत्री पदाचे दावेदार म्हणून अशोक चव्हाण यांच्याकडे पाहिलं जातं. सध्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाचं नेतृत्व प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे जरी करत असले तरी सुद्धा काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्रातील महत्वाचे जे निर्णय काँग्रेसच्या केंद्रीय नेतृत्व नेतृत्वाकडून घेतले जातात त्यामध्ये अशोक चव्हाण यांचा सल्ला काँग्रेसच्या केंद्रीय नेतृत्वाकडून आपल्याला सातत्याने घेतलेला दिसतो.
गांधी कुटुंबाचे निष्ठावंत म्हणून ashok chavan यांना ओळखलं जातं. राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा जी ज्या यात्रेने महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा प्रवेश केला त्या यात्रेचं भव्य दिव्य स्वागत आणि नियोजन हे ashok chavan यांनी केलं. ashok chavan यांच्यावरती तेलंगणाच्या निवडणुकीमध्ये पक्षाने मोठी जबाबदारी दिलेली होती आणि ती जबाबदारी ashok chavan यांनी अत्यंत निष्ठेने पार पाडली. ashok chavan यांचं महाराष्ट्राच्या राजकारणातील आणि विशेष करून काँग्रेस पक्षातील योगदान पाहता पाहता किंवा महत्त्व पाहता ashok chavan यांच्यासारखा सर्वसमावेशक आणि एकंदरीत राजकीय रणनीती आखणारा नेता पक्ष सोडून जाणं हे काँग्रेससाठी खरं तर मोठं नुकसानदायक आहे. कारण काँग्रेस पक्षामध्ये सध्या जे काही नेते मंडळी आहेत त्यामध्ये रणनीती आखण्यामध्ये ashok chavan हे खरं तर सर्वात पुढे होते. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणूक असोत अथवा लोकसभा निवडणूक असोत, ashok chavan यांचा प्रभाव हा नेहमीच पाहायला मिळाला आहे. दोन हजार चौदाच्या नरेंद्र मोदी यांच्या लाटेत सुद्धा नांदेड लोकसभा मतदारसंघामधून ashok chavan हे निवडून आलेले होते. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत जरी ashok chavan यांचा पराभव झाला असला तरी सुद्धा तो पराभव मोठ्या मताधिक्याने झालेला नव्हता. त्यामुळं येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत नांदेड लोकसभेची जागा काँग्रेस पक्ष आणि म्हणजेच ashok chavan हे सहजरित्या जिंकतील अशी चर्चा गेले एक ते दीड वर्ष आपल्याला सातत्याने ऐकायला मिळते. ashok chavan यांचा नांदेड जिल्ह्याबरोबरच मराठवाड्याच्या राजकारणामध्ये चांगलाच प्रभाव आहे आणि त्याचा फायदा ते ज्या पक्षामध्ये जातील त्या पक्षाला मिळू शकतो. सध्या काँग्रेस पक्षाकडे अनेक नेते मंडळी जरी असली तरी सुद्धा नेते मंडळींना आणि कार्यकर्त्यांना जोडणाऱ्या नेत्याची कमतरता आहे आणि ती कमतरता ashok chavan दूर करू शकत होते. परंतु ashok chavan यांचं पक्ष सोडून जाणं हे काँग्रेस पक्षासाठी भविष्यात खरं तर धोका म्हणजे काँग्रेसचं नुकसान करणार आहे. त्यामुळं एकंदरीत ashok chavan यांनी आपल्या नाराजीचं कारण जरी सांगितलं नसलं तरी सुद्धा ते पक्षांतर्गत नाराजगीमुळे त्यांनी पक्ष सोडला आहे की का की ईडी सीबीआय यांच्या दबावामुळे त्यांनी पक्ष सोडला आहे, अशा वेगवेगळ्या चर्चा सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु ashok chavan यांच्या जाण्यामुळे काँग्रेस पक्षाचं मोठं नुकसान झालेलं आहे. कारण काँग्रेस पक्षाची रणनीती असो अथवा कार्यकर्ते आणि नेते यांच्यामध्ये समन्वय निर्माण करणं असो अथवा महाराष्ट्रातील काँग्रेस पक्ष आणि दिल्ली काँग्रेस दिल्लीतील काँग्रेस पक्षाचे नेते यांच्यामध्ये योग्य समन्वय ठेवणं असो, ही सर्व कामे ashok chavan हे चांगल्या पद्धतीने करत होते. uddhav thackeray यांच्या मंत्रिमंडळामध्ये ashok chavan यांनी मंत्री म्हणून उत्कृष्ट काम केलेले होते. त्याचबरोबर मुख्यमंत्री म्हणून ashok chavan यांना जेवढा कालावधी भेटला तो त्यांचा प्रभाव प्रभावकारी कालखंड होता. दोन हजार नऊ मध्ये ashok chavan यांच्या नेतृत्वाखालीच काँग्रेस पक्षाने म्हणजेच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने निवडणुका जिंकलेल्या होत्या. त्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणामधील ashok chavan यांचं महत्व किंवा महाराष्ट्राच्या राजकारणामधील ashok chavan यांची राजकीय भूमिका ही नेहमीच निर्णायक राहिलेली आहे. जर ashok chavan हे भारतीय जनता पक्षामध्ये गेले तर भारतीय जनता पक्ष मराठवाड्यामध्ये आणि विशेष करून नांदेड जिल्ह्यामध्ये मजबूत होऊ शकतो. परंतु ashok chavan यांच्या भारतीय जनता पक्षामध्ये जर त्यांनी प्रवेश केला तर नांदेड जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे जे नेते आहेत, जे कार्यकर्ते आहेत, त्यांना ही गोष्ट किती प्रमाणात रुचेल हे येणारा काळ ठरवेल. परंतु ashok chavan यांच्या रूपात भारतीय जनता पक्षाने काँग्रेस पक्षाला पहिला धक्का म्हणजेच एक मोठा धक्का दिलेला आहे आणि या धक्क्यानंतर काँग्रेस पक्षाला अनेक धक्के मिळू शकतात. त्याचबरोबर येणाऱ्या राज्यसभा निवडणुकीत काँग्रेस पक्ष जो उमेदवार उभा करेल म्हणजेच महाविकास आघाडीकडून जो उमेदवार दिला जाईल तो निवडून येईल की नाही याबाबत वेगवेगळ्या शंका कुशंका व्यक्त केल्या जात आहेत. परंतु ashok chavan यांच्यानंतर काँग्रेस पक्षामध्ये जी पोकळी निर्माण झालेली आहे किंवा काँग्रेस पक्षामध्ये जो विस्कळीतपणा निर्माण झालेला आहे तो दूर करण्यासाठी काँग्रेस पक्ष सध्या प्रयत्न करताना दिसत आहे आणि काँग्रेस पक्ष एकसंध ठेवण्यासाठी महाराष्ट्रातील काँग्रेस पक्षाचे नेते काम करताना दिसत आहेत. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.